पुण्यानंतर सर्वात मोठं एज्युकेशनल हब जर आपण म्हटलं तर Navi Mumbai म्हणायला काही हरकत नाही.
महाराष्ट्र शासनाचा एक आदर्श शिक्षक हा अवॉर्ड भेटला आहे.
हा माझा सत्कार नसून हा संपूर्ण नवी मुंबईकरांचा सत्कार आहे. माजी खासदार संजू नाईक साहेब हे आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी आहे आणि त्यांचा आम्हाला स्वार्थ अभिमान आहे.
एक सक्सेसफुल स्टुडंट तुमच्या मते कोण असेल?
फक्त गुण महत्त्वाचे नसतात, गुणांसोबत त्याचं व्यक्तिमत्व महत्त्वाचं आहे. जर संस्कार मिळतात आईवडिलांनंतर ते शाळेतच मिळतात आणि शाळेचे शिक्षक हेच आपले गुरु. 2014च्या बॅचचा विद्यार्थी आज आमच्या परवा शाळेत आला आणि त्याने विचारलं की सर ओळखलात का मला? मग आम्ही आता विद्यार्थी शिक्षकांना विसरतात पण शिक्षक विद्यार्थ्यांना कधी विसरत नाही आणि जे चाणाक्ष विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही कधी विसरत नाही. आवर्जून सांगावंसं वाटतं, सचिन तेंडुलकर इयत्ता दहावीला तो नापास होता, पण तरी क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये त्याने सर्वोच्च कामगिरी आज केलेली आहे. आता असं म्हटलं जातं, failure is a stepping stone towards the success. एखाद्या इंजिनियरने चूक केली चालेल, एखाद्या डॉक्टरांकडनं चूक झाली चालेल, पण एखाद्या शिक्षकाकडनं चूक झाली की म्हणजे एक पिढी कोलॅप्स होते पूर्ण. कारण शिक्षक हा एक समाज, एक पिढी, एक सुज्ञ नागरिक घडवणारा प्राणी आहे. जॉन ड्युई हे शिक्षक तज्ज्ञ आहेत. जॉन ड्युईने एक सुंदर अशी त्यांची व्याख्या आहे की शिक्षण हे आजन्म चालणारी प्रक्रिया आहे.
हॅलो एव्हरीवन, DesiJourneyPodच्या झिरो सॅच्युरेशन या पॉडकास्टमध्ये मी प्रशांत भोसले आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. If you are a Navi Mumbaikar, then this is the pride moment for us, because our today's guest is none other than a teacher from Navi Mumbai who has received a Adarsh Shikshak award from Maharashtra government. आणि Navi Mumbai आणि ठाणे जिल्ह्यातून त्यांना हा अवॉर्ड भेटला आहे. ते दुसरे कोणी नसून मनोज महाजन सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
शिक्षक म्हटलं तर सगळ्यात पहिले सगळ्यांच्या मनात भावना असते ती म्हणजे आदर्श. जे आजही कोणीही किती मोठा व्यक्ती जरी झाला तरी रस्त्यातून चालताना सुद्धा त्यांना त्यांचे टीचर किंवा सर असे भेटले तरी त्याच्या मनामध्ये कोणती भावना नसते, ती फक्त एकच असते, ती म्हणजे आदर्श. तर तुम्हाला महाराष्ट्र शासनाचा एक आदर्श शिक्षक हा अवॉर्ड भेटला आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
खरं सांगायला गेलं तर हा जो पुरस्कार आहे तो सर्वोच्च पुरस्कार आहे आणि Navi Mumbai ठाणे जिल्ह्यातून माझी निवड झालेली आहे. मला खरोखर अभिमान आहे. तो हा माझा सत्कार नसून हा संपूर्ण नवी मुंबईकरांचा सत्कार आहे असं मी मानतो. आणि खरंच जी मेहनत माझी गेली 18 वर्षापासून मी या अध्ययन अध्यापन क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि 18 वर्षानंतर आपल्या काम केलेल्या कामाची कौतुकाची थाप म्हणजे हा पुरस्कार असं मला वाटते.
तर महाराष्ट्रात माझ्या मते 109 जणांना हा अवॉर्ड भेटला आहे आणि हा महाराष्ट्रातली शिक्षकांसाठी सर्वोच्च अवॉर्ड आहे.
हो.
आणि देशभरात बघितलं तर हा second highest, second top rated award आहे शिक्षकांसाठी.
हो.
तर ही तुमच्या कामाची पोच पावतीच आहे.
आता सर्व शिक्षकांना मी एक सांगू इच्छितो की आपण आपल्या डेली जे वर्क असतं आपलं, त्यात आपण अध्ययन अध्यापन करीत असतो. पण या व्यतिरिक्त आता हा अवॉर्ड मिळण्यासाठी एक शासनाचा एक शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयामध्ये त्यांनी 17 निकष सांगितलेले आहे. मग त्या निकषांप्रमाणे जर आपण तयारी केली, आता 17 निकष म्हणजे सोपं नाही आहे, तर त्या 17 निकषाप्रमाणे आपण जर तयारी केली म्हणजे आपण जे काम करतो त्याचं एक प्रमाणपत्र आपल्याकडे असायला हवं, किंवा आपण जे मुलांचे आपण अध्ययन अध्यापनाचे आमूलाग्र बदल झालेले आहे, कोणकोणत्या अध्ययन पद्धती आहेत, त्या अध्ययन पद्धतीचा वापर आपण कसा करतो, नवीन तंत्रज्ञान आधुनिक तंत्रज्ञान आपण कसे आत्मसात करतो आणि त्याची सांगड म्हणजे तंत्रज्ञानाची सांगड आपल्या शिक्षणामध्ये, आपल्या अध्यापनामध्ये आपण त्याचा कसा वापर करून घेतो आणि त्याचा म्हणजे आपण जे शिकवतोय ते मुलांपर्यंत जात आहे की नाही त्याची एक पावती, उपक्रम, नवनवीन उपक्रम आपण राबवायला हवे आणि त्या नव उपक्रमाची दखल घ्यायला हवी आणि ते दखल घेतल्यानंतर हा जो पुरस्कार आहे तो आपल्याला मिळतो.
सुरुवातीपासून सुरुवात सुरू करूया.
ओके.
तर तुमचा हा प्रवास कसा सुरू झाला? म्हणजे एकदम शालेय जीवनापासून तुम्हाला कधी असं वाटलं होतं की तुम्ही शिक्षक बनाल?
हो. म्हणजे प्राथमिक शिक्षण माझे महाराणा प्रताप विद्यालय भुसावळ येथे झाले आणि माध्यमिक शिक्षण पण. पण शालेय शिक्षणापासून म्हणजे माध्यमिक शिक्षणापासून असं वाटत होतं, जेव्हा आम्हाला शिक्षक यायचे वर्गावर शिकवायला तेव्हा असं वाटत होतं की काय बरं, काय क्रायटेरिया असेल, शिक्षक कसं होतात. पण तेव्हा काहीच कळत नव्हतं की शिक्षक होण्यासाठी काय शिक्षण लागतं वगैरे. पण नंतर जेव्हा महाविद्यालयीन आम्ही प्रवेश केला तेव्हा कळालं की शिक्षक होण्यासाठी D.Ed आणि B.Ed या 2 डिग्री आवश्यक आहेत. आणि या डिग्रींचा मग नंतर ठरलं 12वीला असताना की आपण D.Ed.ला जाऊया आणि शिक्षक बनूया. शिक्षक बनण्याचा हा सोपा मार्ग की 12वीनंतर D.Ed करायचं आणि शिक्षक व्हायचं. पण काही गुणांमुळे गुणवत्ता यादीमध्ये कमी मार्क्स असल्यामुळे ते माझं स्वप्न अपूर्ण राहिलं. मग नंतर मला दुसरी संधी मिळाली ती BA असताना. BA असताना एकूण 88 गुण मिळाले आणि मग नंतर माझा BA सहज नंबर लागला आणि मग हे शिक्षक होण्याचं माझं स्वप्न पूर्ण झालं.
शालेय जीवनातील तुमची काय अशी एखादी आठवण शिक्षकांबद्दल?
आता आपल्याला जर संस्कार मिळतात आईवडिलांनंतर ते शाळेतच मिळतात आणि शाळेचे शिक्षक हेच आपले गुरु आणि त्यांच्याकडून शिकायला बरंच मिळतं. पण एक आठवण मला आवर्जून सांगायची वाटते. आमचे शारीरिक शिक्षक म्हणजे PTचे जे शिक्षक आहे ते खूप शिस्तप्रिय होते. त्यांना अजिबात बेशिस्त चालायचे नाही आणि आज जे आम्ही घडलो आहे ते त्यांच्यामुळेच घडलो आहे. कारण की एक 5 मिनटं जर उशीर झाला तरी आम्हाला शारीरिक शिक्षा व्हायची आणि ती शिक्षा आजपर्यंत आमच्या डोळ्यासमोर आहे आणि ते सरांचा चेहरा आजही डोळ्यासमोर आठवतो आणि आजही त्यांच्याबद्दल तितकाच आदर आहे, जरी त्यांनी आम्हाला शिक्षा केली असली तरी.
हां, हे PT शिक्षक असतात त्यांचं तर सौभाग्यच आहे की त्यांना मारायला पण भेटतं आणि मुलांचे ते आवडते पण असतात. तुम्हाला लहानपणापासून एक आवडीचा विषय कोणता होता?
ॲक्च्युली माझा आता विषय इंग्रजी आहे, पण लहानपणी मला चित्रकला जास्त आवडायची.
अच्छा.
हां, आणि चित्रकलेमध्ये मला असं वाटत होतं तेव्हा की आपण चित्रकलेतच करिअर करावं, पण नंतर कळालं की संधी हा फार कमी आहेत आणि चित्रकलेमध्ये फक्त आपण मुलांना ते शिकू शकतो. पण एखादा विषय असा आहे तर इंग्रजी, English is an international language and it is link between all the states and that's why I take English subject as my primary subject.
हं, हं. हं, हं. शिक्षक हा नेहमीच स्टुडंट असतो. तुम्हाला नेहमी नेहमी नवीन टेक्नॉलॉजी शिकावं लागतात, नवीन काय घडतंय ते शिकावं लागतं. कारण की शिक्षक म्हणजे एक आर्टिस्ट आहे, तो मुलांना घडवतो.
हो
खूप सारे चांगले स्टुडंट्स बघितले असेल, तिच्यापैकी असे कोण आहेत का जे तुम्हाला आजही आठवतात की हां, हे माझे चांगले स्टुडंट्स होते?
हो. आता जॉन ड्यू हे शिक्षक तज्ज्ञ आहेत. जॉन ड्यूने एक सुंदर अशी त्यांची व्याख्या आहे की शिक्षण हे आजन्म चालणारी प्रक्रिया आहे. म्हणजे मनुष्य हा मरेपर्यंत शिकत असतो काही ना काही. त्यामुळे शिक्षण हे कधीही थांबत नाही. जरी मध्ये कोरोना काळ होता तरी ऑनलाईन पद्धतीने झूम, मायक्रोसॉफ्ट टीम या सगळ्या ऑनलाईन पद्धतीने शिक्षण सुरूच होतं. पण त्यामध्ये आता बऱ्याच विद्यार्थी आपल्याकडनं घडले जातात.
हं, हं, हं.
पण आता एक 2014चा बॅचचा विद्यार्थी आज आमच्या परवा शाळेत आला आणि त्याने विचारलं की सर ओळखलात का मला? मग आम्ही आता विद्यार्थी शिक्षकांना विसरतात, पण शिक्षक विद्यार्थ्यांना कधी विसरत नाही आणि जे चाणाक्ष विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही कधी विसरत नाही.
हं, हं.
त्याला सांगितलं तू या बॅचचा आहेस, तुझा हा रोल नंबर हे मला लक्षात होता. आणि त्याने सांगितलं सर मी आता नुकतीच MPSCमध्ये BSI झालेलो आहोत आणि तुमच्या आशीर्वादासाठी शाळेत आलेलो आहोत.
हं, हं.
तर असं भरभरून कौतुक आम्ही त्या विद्यार्थ्याचं केलं आणि त्यांनीसुद्धा आमच्या मार्गदर्शनासाठी सर पुढेही तुमचं मार्गदर्शन राहू द्या, असे एक विद्यार्थी सेलटॅक्स ऑफिसर झालेला आहे आणि एक विद्यार्थी PSI झालेला आहे.
हं, हं. अरे वा! सर, कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतं. आता एक उदाहरण घ्यायचं झालं, जरी मी 2006मध्ये माझी सेवा सुरू केली या शाळेमध्ये, पण आपल्या नवी मुंबईचे माजी खासदार संजू नाईक साहेब हे आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी आहे आणि त्यांचा आम्हाला स्वार्थ अभिमान आहे. त्यासोबत संदीप नाईक साहेबसुद्धा आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. आणि नवी मुंबई क्षेत्रामध्ये म्हणजे जर आपण राजकीय क्षेत्र बघितलं, पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये नाईक कुटुंबीय असतील, दादांचा आहे, त्यांचा वारसा संदीप नाईक साहेबसुद्धा आता पुढे नेत आहेत.
हं, हं, हं.
आणि पुण्यानंतर सर्वात मोठं एज्युकेशनल हब जर आपण म्हटलं तर Navi Mumbai म्हणायला काही हरकत नाही. मग शैक्षणिक सुधारणा संदीप नाईक साहेब प्रत्येक वर्षी शिक्षकांप्रती त्यांचा आदर सन्मान, प्रत्येक शिक्षक दिनाला त्यांचा आदर सन्मान, प्रत्येक सन्मान सोहळा होतो. आणि त्याचबरोबर यावर्षी त्यामध्ये भर पडली म्हणजे चित्रकला स्पर्धेची.
हां, हां, हां.
आणि चित्रकला स्पर्धेचा नुकताच निकाल लागलेला आहे आणि त्या निकालामध्ये त्यांनी त्यांना रोख पारितोषिकसुद्धा दिले आहे. म्हणजे अनेक कलाकारसुद्धा, म्हणजे शैक्षणिक तर आहेत पण चित्रकलेची आवड असणारे विद्यार्थीसुद्धा आंतरराष्ट्रीय स्तरावरती जाणार हा विश्वास संदीप नाईक प्रतिष्ठानकडनं जागृत त्यांनी त्या मुलांमध्ये केला. त्यात एक पालकांचं मनोगत होतं, त्यांना अक्षरशः रडू आलं की माझ्या मुलाला आज 10,000 रुपये प्राईज मिळालं. आणि त्या पालकांनी मनोगत व्यक्त केलं की आमची परिस्थिती खूपच हलाखीची आहे, पण हे 10,000 आमच्यासाठी 1 लाख रुपये मानधन आहे. आणि म्हणूनच फक्त शिक्षण क्षेत्रात नाही तर कला क्षेत्रात सुद्धा आपलं नवी मुंबईचं नाव संदीप नाईक प्रतिष्ठानकडनं पुढे जात आहे, याचाही आम्हाला स्वार्थ अभिमान आहे. कारण की संदीप नाईक, संजीव नाईक साहेब हे आमचे माजी विद्यार्थी आहेत आणि खरंच असे विद्यार्थी आम्ही घडवले शाळेने, याचाही आम्हाला अभिमान आहे.
चांगली एज्युकेशन सिस्टम नवी मुंबईमध्ये असणं यासाठी राजकीय महत्वाकांक्षा चांगली असणं किती महत्त्वाचं आहे?
राजकीय महत्त्वाकांक्षा आपण म्हणू शकत नाही, पण प्रामाणिकपणे कार्य नवी मुंबईमध्ये आमूलाग्र बदल होत आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवी मुंबईमध्ये मोठमोठे आपल्या कॉन्व्हेंट शाळा आहे आणि त्यांची भरमसाठ फी आहे.
बरोबर.
तर आपण जर बघितलं तर जे विद्यार्थी गरजू विद्यार्थी आहे, दारिद्र्य रेषेखाली त्यांचं आहे, त्यांचं उत्पन्न अत्यल्प आहे, असे विद्यार्थ्यांना कॉन्व्हेंट शाळेमध्ये प्रवेश घेणं शक्य नाही. मग ह्याच विद्यार्थ्यांना आपल्या डोळ्यासमोर ठेवून नाईक साहेबांनी आपल्या नवी मुंबई क्षेत्रामध्ये कोपरखैरणे नेरूळ येथे जागतिक दर्जाचं शिक्षण मिळावं म्हणून CBSE शाळा त्यांच्या संकल्पनेतून साकारली गेली आणि नर्सरी ते 12वीपर्यंत CBSE शिक्षण आणि ते इंग्रजी माध्यमाचं शिक्षण, म्हणजे माझ्या नवी मुंबईतील मुलंसुद्धा कुठे स्पर्धेमध्ये मागे राहता कामा नये हे स्वप्न साहेबांचं होतं आणि ते त्यांनी साकारलं आणि बऱ्याच गरजू मुलांना दोन्ही CBSE शाळेच्या माध्यमातून खूप फायदा झालेला आहे आणि हे सगळं शिक्षण त्यांचं मोफत आहे, याचा खरंच आज नवी मुंबईकर म्हणून मला स्वार्थ अभिमान आहे.
इम्प्रोव्हायझेशन आहे IT क्षेत्रामध्ये, तर सेम तंत्रज्ञानाचा वापर आजकाल शिक्षणामध्ये होत आहे का?
होतो आहे सध्या, कारण की आता जे तंत्रज्ञान आहे, आता आमची शाळा म्हणजे डिजिटल शाळा, प्रत्येक शाळामध्ये प्रत्येक क्लासरूममध्ये आमच्या शाळेमध्ये प्रोजेक्टर आहे आणि अध्ययन अध्यापन आम्ही करतोच, पण ऑडिओ व्हिडिओ व्हिज्युअलच्या माध्यमातून जर विद्यार्थ्यांना शिकवलं तर ते विद्यार्थ्यांना कधी ते विसरत नाही. ही जी संकल्पना आहे ती हे प्रोजेक्टरवर PPTच्या माध्यमातून किंवा एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून जर ती संकल्पना सांगितली तर ते विद्यार्थी कायम स्मरणात ठेवतात. म्हणून तंत्रज्ञानाचा वापर या शिक्षणामध्ये होणे खूप गरजेचं आहे. आता लवकर आम्ही आंतरराष्ट्रीय आपला अंतराळ दिन साजरा केला, त्यामध्ये भारताची जी चंद्रयान मोहीम आहे त्याबद्दल माहिती दिली. मग ही जी माहिती प्रत्यक्ष मुलांना अनुभव मिळाला की चंद्रयान मोहीम कशी झाली, मग काही मुलं वंचित होती, त्यांना का बहुतेक त्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल, पण राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा करण्यामध्ये उद्देश तोच होता की मुलांपर्यंत या सर्व संकल्पना जायला हव्या. म्हणून तंत्रज्ञान खूप आता झपाट्याने वेगाने बदलत आहे तंत्रज्ञान, आणि लवकरच आपलं न्यू एज्युकेशन पॉलिसी आता शिक्षणामध्ये आलेली आहे. मग त्यामध्ये आमूलाग्र बदल घडलेले आहेत. NEPनुसार आपलं करिक्युलम असणार आहे. महाराष्ट्र शासनाने त्याचा स्वीकार केलेला आहे. लवकरच आपल्या शालेय स्तरावर सुद्धा न्यू एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे आपला अभ्यासक्रम असणार आहे आणि त्या तंत्रज्ञानाला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे.
आता जसं तुम्ही बोललात की कोविडमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने क्लासेस घेतले, झूममध्ये घेतले, पण त्याचा विद्यार्थ्यांना खरोखर खूप फायदा झाला की त्याच्यामधले काही तोटे सुद्धा होते?
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमची संस्था इंडियन एज्युकेशन सोसायटी दादर येथे आहे. गेले 125 वर्ष आहेत. एकूण 18 माध्यमिक शाळा आहे. पण कोविडमध्ये आता आपण बघतो की झूम मिटिंगला एक अर्धा तास 45 मिनटं फ्री आहे, पण आमच्या संस्थेने मायक्रोसॉफ्ट टीम हे सॉफ्टवेअर विकत घेतलं, बराच खर्च त्यांनी केला आणि टीमच्या माध्यमातून म्हणजे स्क्रीन शेअरिंग वगैरे हे खूप सोपं आहे. त्या पद्धतीने आम्हाला अध्ययन अध्यापनात काहीच अडचण आली नाही, पण ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आम्ही घेऊ शकलो. मात्र जे 2 वर्ष शाळा मोबाईलवर विद्यार्थी होते त्यात विद्यार्थ्यांचा एकच आम्हाला उणीव भासते की ते लेखनाचा सराव विद्यार्थ्यांचा कमी राहिला आहे. म्हणजे 2 वर्ष विद्यार्थी लेखनापासून वंचित राहिले आणि विद्यार्थी आता थोडंसं स्लो रायटर्स म्हणून विद्यार्थी आहेत. तर विद्यार्थ्यांनी अजून सराव करावा लेखनाचा, कारण की 10वीचा जो पेपर असतो आपला तो 80 गुणांचा असतो. त्यात तुम्हाला 3 तासात तो संपूर्ण पेपर कंप्लीट करायचा असतो. त्यात जर तुम्ही लेखनामध्ये मागे राहिलात तर म्हणजे विद्यार्थ्याला माहिती आहे की या प्रश्नाचं उत्तर काय आहे, पण त्याच्याच लेखनाच्या स्पीडमुळे तो देऊ शकत नाही. ही एक उणीव आहे. म्हणजे लेखनामध्ये विद्यार्थी मागे आहे. रायटिंग स्पीड त्यांनी वाढावं हे तुमच्या माध्यमातून मी सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील निवेदन देऊ इच्छितो.
आता तिच्यामध्ये अजून एक प्रश्न असा आहे की आजच्या जमान्यामध्ये यूट्यूब, ऑनलाईनमध्ये खूप सारे कंटेंट असतात.
आता तसं बघितलं तर संपूर्ण टेक्स्टबुकमधील सगळे सोल्युशन्स, सगळे उत्तरं यूट्यूबवर आहेत, गुगलवरती आहेत, बरोबर. गुगलमध्ये फक्त तुम्हाला ज्ञान मिळेल, पण जर तुम्हाला संस्कार हवे असतील शिक्षणाबाबत, शिक्षणासोबतच संस्कार हवे असतील तर ते संस्कार फक्त तुम्हाला शाळेतच मिळणार आहे. कारण काही गोष्टी आपण जगामध्ये विकत घेऊ शकत नाही पैशाने. आता शाळेमध्ये जे रिच्युअल्स आपण देऊ शकतो, मूल्य शिक्षण हा शाळेचा अविभाज्य घटक आहे. मूल्य शिक्षण हे शाळेच्या माध्यमातूनच दिले जातील. ते गुगल तुम्हाला देऊ शकत नाही, यूट्यूब देऊ शकत नाही किंवा इंस्टाग्राम, फेसबुक देऊ शकत नाही. जरी कितीही तंत्रज्ञानात बदल झाले पण तरी शाळा ही संकल्पना ही अविरत सुरू राहणार आहे.
एक सक्सेसफुल स्टुडंट हा तुमच्या मते कोण असेल?
आता तर यशस्वी विद्यार्थी जो असतो ना, फक्त गुण महत्त्वाचे नसतात, गुणांसोबत त्याचं व्यक्तिमत्व महत्त्वाचं आहे. कारण की उत्तम नागरिक होण्यासाठी उत्तम व्यक्तिमत्व खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला सुंदर नागरिक व्हायचं असेल तर नुसतं फक्त शिक्षण घेऊन महत्त्वाचं नाही. आज आपण बघितलं की आमचे जे माजी विद्यार्थ्यांचाच पुन्हा मला संदर्भ द्यावासा वाटतो की संजीव नाईक साहेब, संदीप नाईक साहेब यांनी शिक्षण आमच्या शाळेत घेतलं, पण उत्तम नागरिक, उत्तम संस्कार त्यांना गणेश नाईक साहेबांकडनं आले आणि त्यांचाच वारसा ते आज पुढे नेत आहेत. म्हणून त्यांचं उदाहरण मला द्यावंसं वाटतं की संपूर्ण नवी मुंबईकरांनी त्यांची प्रेरणा घ्यायला हवी की फक्त शिक्षण महत्त्वाचं नाही तर संस्कारसुद्धा महत्त्वाचे आहेत आणि उत्तम नागरिक, देशाचा सुज्ञ नागरिक हा देशाचं भवितव्य आहे.
तुमच्या शालेय जीवनात तुम्ही बघितलं असेल की टीचर्स मारायचे सुद्धा, आता ते शक्य आहे का?
आणि आधी शिक्षणाचा मंत्र होता छडी लागे चमचम विद्या येई घमघम, पण आता शासन निर्णय विविध प्रसंग आपण करतो, शासन निर्णयानुसार आपण विद्यार्थ्यांना मारणं शाळेत बंधन म्हणजे शाळेत अवर्ज्य आहे, वर्ज्य आहे, विद्यार्थ्यांना शिक्षा तुम्ही करू शकत नाही, ओरडू शकत नाही.
बरोबर.
मग आता या विद्यार्थ्यांना आपण संस्कार देणार कसे, विद्यार्थी अभ्यास कसा करणार, हा प्रश्न शिक्षकांसमोर सर्वात मोठा आहे की विद्यार्थ्यांना न मारता न ओरडता कसा अभ्यास करणार. यासाठी मला सांगावं असं वाटतं की तुम्ही तुमच्या अध्ययन अध्यापनाच्या तंत्रांमध्ये बदल करावा. तर तुम्ही अध्ययन अध्यापनाच्या तंत्रामध्ये बदल केला, त्या विद्यार्थ्याला त्या तुमच्या विषयाबाबत गोडी निर्माण होणे गरजेचे आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी आता या शिक्षकांची तासिका आहे असं आवर्जून ते विद्यार्थ्यांनी वाट बघायला हवे की आता हे शिक्षक येणार आणि आम्हाला शिक्षणाव्यतिरिक्त अध्ययन अध्यापनाव्यतिरिक्त स्व अनुभव आम्हाला सांगणार. तर 21st century स्किल्समध्ये 5C सांगितले आहेत, त्यात कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना बोलतं करायला हवं, विद्यार्थ्यांना शिक्षकांप्रती जी भीती आहे ती भीती दूर व्हायला हवी. म्हणजे विद्यार्थ्यांना असं वाटायला पाहिजे की शालेय जीवनामध्ये आनंददायी वातावरण त्या वर्गामध्ये असायला हवं की विद्यार्थी शिक्षकांप्रती ती भीती दूर केली की विद्यार्थी शंका विचारतील आणि शंका विचारल्यानंतर त्या विषयाची भीती, म्हणजे आता सगळ्यात आपण म्हणतो की मॅथ्स विषय हा सर्वात कठीण, हा न्यूनगंड जो आहे तो विद्यार्थ्यांतून काढायला हवा आणि विद्यार्थी आणि शिक्षकांमधील जे वातावरण आहे ते आनंददायी वातावरण असायला हवं आणि त्या आनंददायी वातावरणातूनच विद्यार्थी घडणार आहेत आणि विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये सुसंवाद घडायलाच हवा वर्गामध्ये.
बालभारतीसाठी सुद्धा काही ऑडिओ व्हिडिओज बनवले, त्याच्याबद्दल सुद्धा आम्हाला ऐकायला आवडेल.
हो. हो, आता बालभारती स्टुडिओमध्ये आपल्या 5वी ते 10वीचे उपक्रम राबवले जातात आणि जे आम्ही वर्गात शिकवतो त्याच तासिका आम्ही तिथे घेतो.
पण त्या PPTच्या माध्यमातून साध्या सोप्या पद्धतीतून विविध तंत्रांचा वापर करून, विविध उदाहरण दाखल्यांचा वापर करून आम्ही शिकवलं जातं. म्हणजे आमचे पाठ हे इतर शिक्षकांसाठी आदर्श असतात, त्यामुळे आमची निवड ही बालभारतीवरती झालेली आहे. मग आमच्या पाठांचा उपक्रम, त्याचा उदाहरण दाखले देऊन शिक्षकांनी त्याचा वापर करावा. मी आवर्जून सांगायला वाटतं की बालभारतीचं यूट्यूब चॅनल सर्व विद्यार्थ्यांनी फॉलो करावं आणि सर्व शिक्षकांनी फॉलो करावं. म्हणजे विविध असे जे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत त्यांचे व्हिडिओ आहेत, प्रत्येक विषयाचे आहेत, प्रत्येक लेसन वाईज आहेत आणि सगळे व्हिडिओ हे बालभारती स्टुडिओ 1, स्टुडिओ 2 आणि स्टुडिओ 3, म्हणजे स्टुडिओ 1मध्ये आहे 5वी ते 8वीचा गट आहे, नंतर 9वी 10वीचा वेगळा गट आहे, त्यात इंग्रजी माध्यम, सेमी इंग्रजी माध्यम सगळ्या माध्यमांचे व्हिडिओ आहेत. आणि आता बालभारतीनंतर सगळं ॲप, दीक्षा ॲप म्हणून एक नवीन आहे, दीक्षा ॲपवरती सुद्धा हे व्हिडिओ येणार आहेत. आणि सगळ्या व्हिडिओंसाठी QR code दिलेला आहे टेक्स्टबुकमध्ये. विद्यार्थ्यांनी तो QR code scan केला की ते ॲटोमॅटिकली त्या वेबसाईटला जाणार आणि त्यांना तो टॉपिक नाही कळाला तर ते शिकू शकतात. आणि अजून दुसरं महत्त्वाचं म्हणजे रीड टू ॲपमध्ये काय आहे, तुमच्या ज्या टेक्स्टबुक आहेत, टेक्स्टबुकमधील आता इंग्रजी विषय असेल, सायन्स विषय असेल, तर विद्यार्थ्यांना ते ऑडिओ स्वरूपात उपलब्ध करून दिलेत सर्व लेसन. लिसनिंग स्किल्स विद्यार्थ्यांचं लवकर डेव्हलप होणार आणि अचूक ते रीडिंग करणार असं आहे.
लवकर डेव्हलप. तुम्ही आता ज्या शाळेत शिकवता त्याच्याबद्दल सुद्धा थोडीशी माहिती दिली तर.
आता आमची शाळा ही नवी मुंबईतील पहिली शाळा म्हणजे वाशीमधील 1970मध्ये आधी सिडकोकडे ही शाळा होती आणि त्यानंतर सिडकोकडनं इंडियन एज्युकेशन सोसायटी दादर यांनी टेक ओव्हर केली. तेव्हा मला खरंच अभिमान वाटतो, रामशेठ ठाकूर साहेब जे आहेत आता ते आमच्या शाळेमध्ये शिक्षक होते एकेकाळी आणि त्यानंतर तो वारसा इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या शिक्षकांनी पुढे नेलेला आहे. आता अनेक विद्यार्थी घडले, पण त्यात प्रामुख्याने मला उल्लेख करावा असं वाटतो, विकास साटम हा जो आमचा विद्यार्थी आहे त्याला क्रिकेट क्षेत्रामध्ये राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे. हा सर्वोच्च सन्मान आहे. आणि क्रिकेट क्षेत्रात नवी मुंबईमध्ये जर म्हटलं, क्रिकेट म्हटलं की विकास साटम सर यांचाच चेहरा डोळ्यासमोर उभा राहतो. आणि आजही बरेच विद्यार्थी त्यांनी घडवले, आमच्या शाळेचे घडवले. आमच्या शाळेची एक विद्यार्थिनी प्रकाशिका नाईक ही भारतीय महिला क्रिकेट संघामध्ये तिची निवड झालेली आहे, याचाही आम्हाला स्वार्थ अभिमान आहे.
अरे,
तसेच आमच्या शाळेत सॉफ्टबॉल, बेसबॉल असे अनेक गेम्स आहेत. सॉफ्टबॉल आणि बेसबॉलमध्ये अनेक विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर कामगिरी त्यांची झालेली आहे. 20 ते 25 विद्यार्थी त्यांना शासनाची स्कॉलरशिप मिळते आणि त्याचा लाभ त्यांना मिळतो. NMMS असेल, NTS असेल, अशा शासनाच्या अनेक उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवले जातात.
आता तुम्हाला समजा विचारलं की आपल्याला काही गोष्टी चेंज करू इच्छितो आपण एज्युकेशन सिस्टममध्ये, तर त्या काय असतील?
तसं शिक्षण पद्धतीमध्ये नवनवीन उपक्रम राबवणे गरजेचे आहेत. त्यात विद्यार्थ्यांसाठी प्रामुख्याने आपण आता काही विद्यार्थी रीडिंगमध्ये मागे असतील, त्यासाठी रीडिंगसाठी वेगवेगळे उपक्रम आपण घेऊ शकतो. स्पर्धा परीक्षेसाठी आपण विद्यार्थ्यांना तयार करणं आता काळाची गरज आहे. आता नेरूळलाच संदीप नाईक प्रतिष्ठानकडनं एक शिक्षकांचा सन्मान झाला. त्यात एका आमच्या शिक्षिकेने साहेबांना रिक्वेस्ट केली की नवी मुंबईमध्ये UPSC, MPSC यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक आणि त्यासाठी मोफत स्पर्धा परीक्षांसाठी आपण काहीतरी करावं. तेव्हा साहेबांनी स्वतः शब्द दिला संदीप नाईक साहेबांनी की नवी मुंबईमध्ये आपण म्हणजे मुलं UPSC परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी दिल्लीला जातात, पण नवी मुंबईमध्ये आपण एक एज्युकेशनल हब तयार करू आणि लवकरच नवी मुंबईतील मुलांना दर्जेदार स्पर्धा परीक्षेला कसं सामोरं जावं त्यासाठी आपण तज्ज्ञ मार्गदर्शकांची टीम आणि त्याची एक स्थापना करणार आहोत असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे नवी मुंबईचा खरंच विकास होईल आणि नवी मुंबईचे सुद्धा IAS IPS भविष्यात घडतील बहुसंख्य प्रमाणात, असा विश्वास आम्हाला त्या सर्व शिक्षकांना मिळाला.
अभ्यास सगळेच करतात, पण तिच्यातले काही त्याच्यामध्ये नाही सक्सेसफुल होत, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
बरोबर. आता असं म्हटलं जातं, failure is a stepping stone towards the success, म्हणजे अपयश ही यशाची पहिली पायरी असते. त्यासाठी विद्यार्थ्यांनी जरी शिक्षण क्षेत्रात ते कामगिरी करू शकले नसले, आपल्यासमोर असंख्य अनुभव आहेत. मी एक आवर्जून सांगावंसं वाटतं, सचिन तेंडुलकर इयत्ता 10वीला तो नापास होता, पण तरी क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये त्याने सर्वोच्च कामगिरी आज केलेली आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी असं समजू नये की आपण 10वीला नापास झालो, 12वीला नापास झालो, तरी आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने अनेक टेक्निकल्स सब्जेक्ट 10वी नापास विद्यार्थ्यांसाठी सुद्धा स्किल्स डेव्हलपमेंट म्हणून एक महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आहे. त्या स्किल डेव्हलपमेंटमध्ये विद्यार्थी टेक्निकल एज्युकेशन घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात. जरी ते 10वी नापास असले तरी त्यांना ITI industrial training इन्स्टिट्यूटमध्ये, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये कोर्स करता येतात, मेकॅनिकल ट्रेड आहेत आणि त्यानुसार ते स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात. जरी विद्यार्थ्यांनी अपयश आलं तरी घाबरू नये, त्यांना अनेक संधी व्यवसायाच्या आहेत आणि त्यासाठीच स्किल डेव्हलपमेंट हा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाने उपक्रम राबवला आणि त्याचा सर्व लाभ विद्यार्थ्यांनी घ्यावा. स्किल डेव्हलपमेंट वेबसाईटवरती त्यांच्यासाठी स्वयंरोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. जरी तो 10वीला नापास असेल किंवा 12वीला नापास असेल, अपयश येऊन त्याने वेगळा मार्ग न पत्करता त्याने शिक्षणाच्या स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि स्किल, कारण प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये काही ना काही सुप्त गुण असतात आणि त्या सुप्त गुणांसाठी व्यासपीठ म्हणते ती शाळाच असते आणि त्या सुप्त गुणांना त्यांनी ओळखावं, आपल्या स्किल्सला ओळखावं, आपण कोणत्या क्षेत्रामध्ये जाऊ शकतो हे विद्यार्थ्यांना ओळखणं गरजेचं आहे.
नवी मुंबईमध्ये जे दहावीची परीक्षा देतात ते काही विद्यार्थी, तर त्यांच्यासाठी नॉर्मली असे काही उपक्रम वगैरे असतात का?
आता प्रामुख्याने मला आवर्जून सांगावंसं वाटेल, नवी मुंबई इयत्ता 10वीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी संदीप नाईक प्रतिष्ठानकडून दरवर्षी सर्व परीक्षा घेतली जाते आणि ही सर्व परीक्षा नसून ती बोर्ड म्हणजे माध्यमिक जे बोर्ड आहे त्या बोर्डाच्या धर्तीवरती ती परीक्षा घेतली जाते आणि ते जे पेपर्स असतात ते पेपर सेटर, मॉडरेटर ज्यांनी प्रत्यक्ष बोर्डात काम केलेलं आहे, अशा तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून ती परीक्षेतील प्रश्नपत्रिका असते आणि तीसुद्धा काठिण्य पातळी भरपूर असते. आणि विद्यार्थ्यांना खरंच महाराष्ट्रामध्ये अशी सराव परीक्षा कुठेच घेतली जात नाही आणि ती नवी मुंबईमध्येच हा उपक्रम राबवला गेलेला आहे. याचा आपल्याला प्रत्येक नवी मुंबईकरांना स्वार्थ अभिमान आहे आणि सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येक केंद्रावरती साहेबांकडनं बक्षीस दिलं जातं. प्रथम विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, लॅपटॉप्स तर प्रत्येक सेंटरला दिलं जातं. प्रत्येक केंद्रातून त्यांना कौतुकाची थापसुद्धा मिळते. आता बोर्डाला विद्यार्थ्याला 90% मिळाले, पण बोर्डाकडनं फक्त प्रमाणपत्र दिलं जातं, पण या विद्यार्थ्याला प्रमाणपत्रासोबत रोख पारितोषिकसुद्धा दिलं जातं. आणि नवी मुंबई विद्यार्थ्यांसाठी जी सराव परीक्षा आहे ती खरंच एक स्तुत्य उपक्रम साहेबांकडनं राबवला जातो, हे खरंच वाखाणण्याजोगं आहे. जरी कितीही मध्ये काही अडथळे आले पण सराव परीक्षा ही कधी थांबली नाही. आजपर्यंत सराव परीक्षा म्हणजे ऐरोली ते बेलापूर सर्व सेंटर असतात आणि शनिवार आणि रविवार शाळेच्या व्यतिरिक्तही परीक्षा असतात आणि आवर्जून शिक्षक स्वतः प्रत्येक सेंटरला शिक्षक उपलब्ध असतात आणि ही सराव परीक्षा सुरळीत पार पडते आणि त्यात सिंहाचा वाटा म्हणजे संदीप नाईक प्रतिष्ठानचा आहे. शिक्षकांप्रती आणि शिक्षणाप्रती साहेबांची खूपच निष्ठा आहे. त्यांना असं वाटतं की नवी मुंबईत दर्जेदार शिक्षण नवी मुंबईकरांना मिळावं हे त्यांची मनापासून इच्छा आहे आणि त्यासाठीच त्यांनी या संदीप नाईक प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे. आणि बऱ्याच वेळ शिक्षकांसाठी ते देतात आणि शिक्षकांच्या समस्या जाणून घेतात आणि नुसतं समस्या जाणून घेणे तर त्या समस्यांवरती उपाययोजनासुद्धा केली जाते. हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपण समस्या घेऊन जातो बऱ्याच वेळा, पण त्यांचं निदान होत नाही.
बरोबर. आणि निदान झालं तर त्याची मजाच वेगळी असते. <laughs> आपल्याला सुद्धा प्रोत्साहन भेटतं की तुम्हाला आदर्श शिक्षक हा अवॉर्ड भेटला आहे, तर तुम्ही तुमचे जे बाकी कलिग्स आहेत, जे शिक्षक आहेत, त्यांना काय एक संदेश द्याल?
तेच. मला एकच सांगावं असं वाटतं, आता प्रत्येक शिक्षक हा सुज्ञ आहेत, प्रत्येक शिक्षकाला माहिती आहे. एखाद्या इंजिनियरने चूक केली चालेल, एखाद्या डॉक्टरांकडनं चूक झाली चालेल, पण एखाद्या शिक्षकाकडनं चूक झाली की म्हणजे एक पिढी कोलॅप्स होते पूर्ण. कारण शिक्षक हा एक समाज, एक पिढी, एक सुज्ञ नागरिक घडवणारा प्राणी आहे आणि समाजाच्या सगळ्यात जवळचा घटक म्हणजे शिक्षक आहे. शिक्षकाकडनं चूक झाली म्हणजे एक पिढी कोलॅप्स झाली असं आपण समजूया. त्यामुळे शिक्षकांवर खूप जबाबदारी आहे आणि शिक्षकांकडे आदर सन्मानाने बघितलं जातं आणि आजही शिक्षकांना समाजामध्ये मानाचं स्थान आहे. फक्त नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी आपल्या अध्ययनापणात थोडासा बदल करून एक आधुनिक पद्धतीने जे 21st century skills सांगितले गेले आहेत प्रशिक्षणावेळेत, आता NEP येऊ घातलेला आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसीचा अभ्यास सर्व शिक्षकांनी आवर्जून करावा आणि त्यानुसारच त्यांनी आपलं पुढे जो अभ्यासक्रम असेल त्यावरती लक्ष केंद्रित करावं आणि यापुढे जो अभ्यासक्रम असणार तो NEPनुसारच असणार. 21st century स्किल्सचा अभ्यास, जे 5 स्किल्स सांगितले आहेत त्या स्किल्सचा अभ्यास शिक्षकांनी आत्मसात करावा आणि शिक्षक जेव्हा स्वयं अध्ययन करणार आणि त्यानंतर जी अध्यापन प्रक्रिया होईल ती खरंच सुखकर होईल आणि यातून सर्व विद्यार्थ्यांना खूप फायदा होणार आहे. म्हणून माझी सर्व शिक्षकांना विनंती आहे की त्यांनी NEPचा अवलंब करावा, NEPचा अभ्यास करावा. न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये सर्व आपल्यास सांगितले गेले आहे की अध्ययन अध्यापनात कोणकोणते बदल होणार आहेत.
आम्हाला पण खूप छान वाटते की आदर्श शिक्षक असा अवॉर्ड मिळालेले शिक्षक यांच्यावर आम्हाला पॉडकास्ट करायला भेटला. आम्हाला तुमचा पूर्ण प्रवास ऐकायला सुद्धा खूप छान वाटलं.
मलाही खूप मी सर्वांचा आभारी आहे मला संधी दिल्याबद्दल, माझं मनोगत ऐकून घेतल्याबद्दल आपलेही आभार. धन्यवाद.